श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी संदीप महाले व कार्याध्यक्षपदी बंटी क्षीरसागर यांची तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून रोहन श्रीराम यांची निवड करण्यात आली आहे. श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव समिती दोन हजार पंचवीस सव्वीस उत्सव अध्यक्षपदी संदीप महाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्याध्यक्षपदी बाबूराव क्षीरसागर, सचिवपदी नागेश मंजेली, सहसचिवपदी सिकंदर कतारी तर प्रसिद्धी प्रमुख रोहन श्रीराम यांची निवड करण्यात आली आहे. मिरवणूक व सांस्कृतिक कार्यक्रमपदी ओंकार होमकर, उत्सव अध्यक्षपदी अनिल अंजाळकर, अर्जुन शिकुलकर, माधवी अंदे, विराज अलकुंटे यांची नियुक्ती मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. मागील काही वर्षापासून श्रीराम जन्मोत्सव मंडळाच्या वतीने हिंदुत्ववादी संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. हिंदू धर्म जागृत करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षी प्रभू श्रीराम चंद्र जयंती साजरी करून प्रत्येक मानवाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष मिळवण्यासाठी श्रीराम जयंतीच्या एक दिवस अगोदर होम हवन यज्ञ करण्यात येणार आहे, अशी माहिती पंडित वेणुगोपाल जिल्हा यांनी दिली.
शास्त्रामध्ये भागवत कथेमध्ये सांगितलेलं आहे, परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय दुष्यंती गावा, परोपकारार्थमिदं शरीरम. हिंदू धर्मामध्ये, सनातन भारतीय संस्कृतीमध्ये परोपकार करून आपल्या धर्माचं रक्षण करावं हाच महत्वाचा उद्देश आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. याकरिता प्रभू श्रीरामचंद्राच्या जयंती उत्सव साजरा करून प्रत्येक मानवाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष, त्याचं मेल्यानंतरही पुन्हा मोक्ष मिळावं या उद्देशाने श्रीराम जन्मोत्सव समितीच्या माध्यमातून श्रीराम नवमीच्या एक दिवस अगोदर दुर्गाष्टमी जी असती त्या दुर्गाष्टमीच्या सायंकाळी प्रदोष काळामध्ये भवानी उत्पत्ती दिवस पण राहते, म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीची जयंतीची दिवस. त्या दिवशी जगामध्ये दोनच देव दिसतात, एक सूर्य आणि अग्नी. अग्नीच्या उपासनाद्वारे प्रत्येक हिंदूच्या व्यक्तीला धर्म, अर्थ आणि शारीरिक बल प्राप्त व्हावं, ज्ञान प्राप्त व्हावं, सर्व प्रकारची बाधा निवारण होऊन धर्माचं रक्षण व्हावं या उद्देशाने गेल्या पाच वर्षापासून अखंडितपणे यज्ञ सोहळा साजरा करून दुसऱ्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे.
नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी मोठ्या संख्येने समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.